नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. यज्ञ उत्तमरित्या पार पडल्यावर व्यासांनी यज्ञस्थानापासून दक्षिणेस प्रयाण केलं आणि युधिष्ठिरानं देखील आपल्या परिवारासह हस्तिनापुराच्या दिशेनं गमन केलं. त्यानं केलेल्या महान यज्ञाची सांगता झाली. यज्ञानं संतुष्ट झाली नाही अशी एकही व्यक्ती संपूर्ण भरतवर्षात नव्हती. कितीतरी संवत्सर लोक यज्ञाची प्रशंसा करीत होते. सूत, मागध युधिष्ठिराच्या यज्ञाचं यश आणि त्यांची कीर्ती चहू दिशांना नेत होते अत्यंत उत्साहानं. दिवसामागून दिवस समाप्त होत होते, प्रांतामागून प्रांत मागे पडत होते. अरण्य, वन, उपवन, नद्या, सरोवर, जनपद, नगर, लहान मोठे डोंगर, दऱ्या कितीतरी उल्लंघून व्यास आणि शुकाचार्य शिष्यांसह निघाले होते. आपण कुठे जाणार हे कोणालाही ठाऊक नव्हतं. तात यावेळी आपण दक्षिणेत का जातो आहोत? बऱ्याच दिवसांनी शुकांनी आपल्या पित्याला प्रश्न केला. सर्वजण हस्तिनापुराहून निघाल्यानंतर सतत काही ना काहीतरी धर्मचर्चा करीत होते. अनेक दिवसांनी व्यास असे एकटे वेगळ्या विषयावर चर्चा करण्यास उपलब्ध झाले होते. कित्येक दिवसांनी इच्छा होती, निश्चित कथन करता येत नाही, पण अंतरंगातून या भागाची ओढ लागली आहे. व्यास म्हणाले, आपण आता दंडकारण्यात जातो आहोत का? एका शिष्यानं पृच्छा केली. होय, आपण 2 दिवसापूर्वीच दंडकारण्यात प्रवेश केलाय. आपल्याला अनेक ऋषींचे आश्रम दिसले. आपल्या निवासाची समस्या निर्माण तर झाली नाही याच्याचमुळे, आणि अनेक ऋषींचे आश्रम आहेत इथे. नैमिषारण्यासमानच भासत आहे. तपस्वी मुनिजनांचा निवास आहे इथे त्रेतायुगापासून. व्यास म्हणाले, त्रेतायुगापासून? त्यापूर्वी काय होतं इथे? फार पूर्वी इक्ष्वाकूच्या पुत्रांमधला कनिष्ठ पुत्र होता दंड नामक. तो प्रचंड पराक्रमी, जन्मतः मूढ, विद्याहीन, उन्मत्त होता. त्यामुळे पुढे विद्वान झाला तरी त्याच्या दोषामुळे पित्याचं दूरचं राज्य दिलं आणि विंध्य नील पर्वतांच्या मधलं त्यानं तिथं मधुमत्त नावाची नगरी बसवली. अनेक वर्ष उत्तम राज्य केलं. महान ऋषी शुक्राचार्य त्याचे पुरोहित होते. अगदी चैत्र मासात एकदा तो भार्गवाश्रमात आला. तिथल्या गुरूंची ज्येष्ठ कन्या अरजा दृष्टीस पडली आणि तो कामातूर झाला. गुरुकन्येनं त्याला म्हटलं, मी तुझी गुरुभगिनी, त्यामुळे माझ्या पित्याच्या अनुमतीशिवाय मी तुला प्रतिसाद देऊ शकत नाही. त्यांनी अनुमती दिली तर विधिवत माझं पाणी ग्रहण कर. परंतु उन्मत्त दंडानं काहीच ऐकलं नाही. बलात्कारानं कामेच्छा तृप्त केली. स्वतःच्या नगरीत निघून गेला. काही वेळातच ऋषी आश्रमात आले. त्यांनी या अन्यायाचं शासन म्हणून राजाचं सगळं बल, राज्य, ऐश्वर नष्ट केलं.
परिसरात राहणाऱ्या सर्व लोकांना राज्य सोडून जाण्याचा आदेश दिला. अरजेला देहशुद्धीसाठी सरोवराकाठी तपस्या करण्यास सांगितले. तेव्हापासून ते अरण्य निर्मनुष्य झालं. त्यामुळे त्याचं दंडकारण्य हे नाव पडलं. दाशरथी राम वनवासासाठी या अरण्यातून गेला. अरजेची तपस्या समाप्त झाल्यावर पुन्हा सगळे ऋषीमुनी इथे परत आले. आज आपल्याला अनेक आश्रम दिसतायत, ते आपल्या निवासाची उत्तम व्यवस्था करतील, व्यास म्हणाले. सायंकाळ होत आली. रात्रीच्या विश्रामाची व्यवस्था करायची होती. शिष्यांनी पुढे होऊन व्यवस्था केली. सगळे विश्रामास्तव एका आश्रमात पोहोचले. दुसरे दिवशी प्रातःकाळी पुन्हा आपल्या प्रवासाला आरंभ झाला. आज प्रसन्न वाटत होतं. वैशाख मास तसा उष्ण. अरण्यातल्या सघन वृक्षामुळे उष्मा जाणवत नव्हता. काही अंतर चालून गेल्यावर शुकाचार्यांनी कालचीच चर्चा पुन्हा आरंभली. ते म्हणाले, काल आपण दक्षिणेला गमन करण्याविषयी चर्चा करीत होतो. तात मध्येच दंडकारण्याचा विषय निघाला आणि ती चर्चा मागे पडली. होय पुत्रा, आपण दक्षिणेला जातो आहोत ते काही कार्य करण्यास्तव नव्हे, तर तपस्येस्तव. तपस्या या क्षेत्री? होय, मला तसं मनोमन जाणवत होतं. या दिशेला कुठेतरी शांत निर्जन स्थानी आपल्याला तपस्या करायची. या वेळच्या तपस्येचं प्रयोजन? शुकाचार्यांनी प्रश्न केला. त्यांना अजूनही हिमवांच्या शांत कंदरामध्ये हिमालयाच्या पायथ्याशी एखाद्या कुटीत बद्रिकाश्रमाच्या पुढे नरनारायणांच्या स्थानी कैलास पर्वतावर तपस्येसाठी न जाता आपण ह्या समतल भूभागावर का जातो आहोत याचा उमज पडत नव्हता. पण ज्या अर्थी तातांनी निश्चित केलंय त्या अर्थी काहीतरी विशेष असावं असं त्यांना जाणवू लागलं. या वेळच्या तपस्येचं प्रयोजन मलाही ज्ञात नाही अद्याप पावेतो, व्यास म्हणाले. शुकाचार्य विचारतंद्रीतून भानावर आले. आचार्य, त्यांच्या एकापैकी कोणीतरी विचारलं, प्रत्येक वेळी आपण आश्रमाबाहेर पडण्यापूर्वी निश्चित करतो की आपण कुठे जाणार आहोत, आपल्या अनुसंधानाचा विषय काय आहे, सामान्यपणे कालावधीसाठी किती वेळ लागणार आहे, त्याचा उद्देश काय, त्या अध्ययनानंतर तपस्येनंतर काय प्राप्त होणार, परिपूर्ण योजना करून निघतो. मग या वेळेला असं सगळंच संदिग्ध आहे असं का? सत्यकथन वत्सा, मला सुद्धा या घटनेचं आणि विचारांचं आश्चर्य वाटतंय, व्यास स्वतःशीच बोलल्यावत म्हणाले. युधिष्ठिराचा निरोप घेताना त्यानं इथून बद्रिकाश्रमात प्रस्थान करणार का ही पृच्छा करेपर्यंत मी काही निश्चित केलं नव्हतं, त्याबाबत विचारही केला नव्हता. त्यानं विचारताच माझ्या मुखातून माझ्याही न कळत हे शब्द बाहेर पडले. मीही काही क्षण विस्मित झालो होतो माझ्याच उत्तरानं. मग तात निश्चित काहीतरी पूर्वनियोजित योजना असणार नियतीची, त्याखेरीज असं कधी घडत नाही. भिन्न काहीतरी पदरात पडणार असेल, ते काय असेल याची उत्सुकता आता स्वस्थ बसू देणार नाही. त्यांना झालेला हर्ष त्यांच्या मुखावर स्पष्ट होत होता. 10-12 तपस्व्यांचा समूह मार्गक्रमण करीत होता. सगळ्यांच्याच मनात आता ही उत्सुकता होती. काही दिवस असेच पुढे गेले.
त्या दिवशी एका आश्रमातून ब्राह्ममुहूर्तावर व्यास आपल्या शिष्यांसह त्वरित पुढच्या प्रवासाला निघाले होते. एरवी सूर्योदयापर्यंत ते आश्रमात थांबत असत. आदल्या दिवशी शिष्यांना म्हणाले होते, उद्या ब्राह्ममुहूर्ती आन्हिका आटपून त्वरित निघायचे, सूर्योदयापर्यंत पोचायला हवं. शिष्यांच्या मनात कुठे का हा प्रश्न उद्भवतच नव्हता. आचार्यांचा शब्द अंतिम असे. व्यासांनी म्हटल्याप्रमाणे सगळेच ब्राह्ममुहूर्ती आश्रमवासियांचा निरोप घेऊन पुढच्या प्रवासाला निघाले. गंगेसारखं विशाल पात्र बघितलं आणि सारे स्तब्ध झाले. एका महानदीच्या तीरावर मार्गात अनेक लहान मोठ्या नद्या उल्लंघून आले होते. एवढं विशाल पात्र प्रथमच पाहत होते. अज्ञात जाणीवीनं एकदम थबकले. निश्चित ठरलं नसताना त्यांची पावलं नदीच्या पात्राकडे वळली. पूर्वसंकेत असल्यागत नदीच्या दिशेनं जाऊ लागले. सगळे भारावल्यासारखे. बऱ्याच अंतरकालानंतर वियोगानंतर मातेची गाठ पडावी असं झालं. सगळे हर्षभरीत होऊन बालकागत अवखळपणे शीघ्रतेने नदीपर्यंत गेले. तिची स्तुती केली, प्रणाम केला. मातेची गळाभेट घ्यायला हवं तसं नदीच्या पात्रात उतरले आणि मातेनं प्रेमानं पसरलेल्या बाहूत शिरावं तसं नदीच्या जलात शिरले. जणू गंगामाईच्या कुशीत विसावले. गोदाईनं देखील ह्या भगिनेयांना प्रेमभरानं हृदयाशी कवटाळलं. जवळजवळ 2 घटका मनसोक्त विहार करून व्यासशिष्य गोदावरीच्या पात्राच्या बाहेर पडले. त्यांना दृष्टीला पडलं की त्यांचे आचार्य सगळ्या विश्वाचं भान विसरून एका विशाल वृक्षाखाली एका प्रस्तरावर स्वतःच्याच विश्वात हरवले होते. त्यांच्या मुखमंडलावर समाधान दिसत होतं. इतके दिवस कार्यमग्न असलेली त्यांची व्यग्रचर्या, सतत काहीतरी निर्णय घ्यावे लागायचे, त्यामुळे असणारी गंभीर मुद्रा, सतत विचारात गडलेलं चिंतामग्न मुख, आज त्याचा कुठेही मागमूस नव्हता. शांत, तृप्त, विरक्त, प्रसन्न भावमुद्रा शरीराला मृण्मय का म्हणतात ते आज व्यासांच्या ध्यानस्थ मूर्तीकडे पाहून समजायला हवं. आपल्या हालचालींची यत्किंचित चाहूल न देता व्यासांचे शिष्य त्या भूमीवर अर्धमंडलाकार बसले, जणू काही ज्ञानसूर्याची किरणच. संपूर्ण दिवस ध्यानस्थ होतो हे व्यासांना जाणवलं. सकाळी धेनूंना घेऊन गेलेल्या गोपालांनी येताना जेव्हा लोकांना तिथे पाहिलं तसंच बसलेलं पाहिलं म्हणून विचारपूस करायला आले. एवढ्या थोर दिसणाऱ्या ऋषींशी कसं बोलावं संकोच वाटत होता. त्यातला एक जण पुढे आला, संवाद साधला. दक्षिणी भाषेशी अपरिचित असलेल्या लोकांना, त्या तपस्व्यांना मुलांशी संवाद करणं अवघड जात होतं. पण हस्तनेत्र संकेताच्या साह्यानं ते बोलले. व्यासांच्या शिष्यांमधील एका तरुण शिष्यानं उत्साहानं आपल्याबाबत जितकं शक्य होईल तितकं ज्ञान त्या लोकांना अवगत करून दिलं. रात्रीच्या भोजन निवासाची व्यवस्था झाली. ते गोपाल अतिथींना घेऊन जवळच्या जनपदात गेले.
अनोळखी लोकांनी आपल्या अपरिचित अतिथींची उत्तम व्यवस्था केली. शब्दांच्या भाषेचा अडसर होता, तो हावभावांनी संकेतांनी दूर झाला. इतके दिवस चालत होतो त्याचं सार्थक झालं. व्यासांना हवी होती ती तपोभूमी गवसली. या समाधानात सर्वांना शांत निद्रा प्राप्त झाली. त्या दिवशी व्यास शिष्यांनी चयन केलेली तपोभूमी बघायला गेले. ते स्थान रमणीय होतं. दाट झाडी तो भूभाग नदी तटापासून फारसा लांब नसला तरी क्वचित काही कारणानं नदीचं जल वाढलं की त्यापासून अपाय होणार नाही अशी शक्यता तिथे नव्हती. आणि कितीतरी विविध पक्ष्यांचा कलरव कानी पडत होता. श्रावक, शशक, बालक आणि निर्धास्तपणे बागडत होती. अतिथी कोण ते बघायला मयूरही डोकावून जात होता. हिमालयाच्या गुहांसारखी शांतता असते त्या ठिकाणी तिथे स्तब्धता, निशब्दता अधिक असते. इथे शांतता असूनही हालचाल होती. प्रातःसाय पक्ष्यांचा कलरव होता. अनेक रंग होते, शब्द होते. शिष्यांना हे स्थान मनापासून रुचलं. दुसरे दिवशी व्यासांनी त्यांच्या संकल्पाप्रमाणे तपस्येला आरंभ केला आणि त्याच दिवशी शिष्यांनी देखील आपापले संकल्प सोडले. कितीतरी अवधी लोटला व्यासांनी निवांतपणे तपस्या केली. त्याला आता अनेक दिवसांनंतर त्यांना अशी शांतता प्राप्त झाली होती. घटका मागून घटका, दिवसांमागून दिवस, मास, ऋतू, संवत्सरामागून संवत्सर समाप्त होत होती. व्यास ज्या ठिकाणी होते ते स्थान आता सर्वांना माहीत झालं होतं. व्यासांच्या तपस्येच्या आरंभी ग्रामस्थ तिथे येत होते. हवं नको बघत होते. कंदमुळं आणून देत होते. काही कालावधींनी शिष्यांनी आपल्या आश्रमात छात्रांना अध्यापन करायला आरंभ केला. अनेक बालकं येऊन निवासी छात्र अध्ययन करू लागले. गुरूंची सेवा दिनक्रम झाल्याने आश्रमाची जवळजवळ सर्व कार्य तेच करू लागले. ग्रामस्थांना समाधान झालं. तपस्या आरंभ करून संवत्सर समाप्त झाली तरी एक दिवस व्यास आपल्या स्थानातून बाहेर आले. तसे ते प्रतिदिन स्नानसंध्येसाठी ब्राह्ममुहूर्तावर नदीवर येतच होते. आन्हिक आटपून कोणाशीही भाषण न करता पुन्हा जात ते दुसऱ्या दिवशी बाहेर येत. त्या दिवशी ते सूर्योदय झाल्यावर घटकाभरानं पुन्हा बाहेर आले. च्या परिसरात भ्रमण करून एक स्थान निर्धारित केलं. पुनश्च नदीच्या पात्रात उतरले. काही मंत्रांचं पठण केलं. एक मुष्टी वालुका काढून आणली. निर्धारित केलेल्या स्थानी ठेवली. पुन्हा पात्रात जाऊन एक मुष्ठी वालुका आणली. आधी ठेवलेल्या वालुकेच्या शेजारी ठेवली. असं आणखी एकदा करून 3 मुष्टी रचल्या. छात्रांना त्याचं रक्षण करायला सांगून तपस्या करू लागले. मग हा नित्यनेम झाला. वालुकेच्या 3 राशी जमा होऊ लागल्या. होता होता तप गेलं. एक दिवस नित्याप्रमाणे सूर्योदयाच्या वेळी बाहेर आल्यावर व्यासांनी घोषणा केली की त्यांची तपस्या समाप्त झाली आहे. आज ते त्याबाबत कथन करतील. यासाठी प्रत्येकासाठी ती प्रत्येक एक पर्वणीच होती. आज व्यास नदीच्या पात्रातून मुष्टीभर वालुका आणून थांबले नाहीत, तर निर्माण झालेल्या राशीपाशी जाऊन एका राशीला हाताने आकार दिला.
कार्यात मग्न होते. सायंकाळी त्या तीन राशींपैकी एका राशीची सुंदर वालुकामय देवतामूर्ती सिद्ध झाली. सुंदर रूप, मुखावर शांत भाव, रेखीव प्रमाणबद्ध शरीर. छात्रांनी त्या मूर्तीचा परिचय विचारला तेव्हा त्यांनी म्हटलं, आदिशक्तीच्या रूपापैकी एक रूप आहे. मी यावेळी काही योजना न करता तपस्येला आरंभ केला, ज्ञानाच्या उपासनेला. ज्ञान ही एक शक्ती आहे, आदिशक्तीचं एक रूप. ही तपस्येच्या आधी कालावधीत जाणलं. अत्यंत सोज्वळ, सुंदर, निरागस असं हे ज्ञानाचं स्वरूप. ही देवतामूर्ती मी रचली आहे. तात, या देवतेला कोणत्या नामानं संबोधावं? ह्या देवतेला तुम्ही सरस्वती म्हणा. हे तर नदीचं नाव होय, म्हणूनच विद्येच्या देवतेला आपण सरस्वती म्हणतो. महासरस्वती आदिशक्ती. ज्ञान हा देखील शक्ती प्रवाह आहे, तो निरंतर वाहता असला पाहिजे. सर्वांच्या अंतःकरणात हा प्रवाह उत्पन्न व्हावा म्हणून ह्या देवतेची निर्मिती. तुम्ही तिचं पूजन करून विद्यारंभ करावा. अन्य राशींच्याही अशाच मूर्ती, ते उदय ज्ञात होईल. म्हणून व्यासांनी महासरस्वतीचं पूजन करण्यास आरंभ केला. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळपासून व्यासांनी महासरस्वतीच्या मूर्तीच्या दक्षिणेला असलेल्या वालुकेच्या राशीला रूप देण्यास सुरुवात केली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.